भरपूर बहिणींना आता ऑगस्टचे 1500 रुपये तर येतीलच, परंतु काही भरपूर बहिणींना ऑगस्टचे 3000 रुपये येणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. निधीमध्ये वाढ झाली का? काय आहे अपडेट? काही बहिणींना, बाकी बहिणींना 3000 रुपये कसे काय? चला सांगतो सर्व. एका मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, भरपूर बहिणींना जुलैचे 1500 रुपये आले नाहीत. काही कारणास्तव आले नसतील, आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल किंवा DBT enable नसेल, या काही गोष्टीमुळे भरपूर बहिणींना जुलैचे 1500 रुपये आलेच नाही. जुलै प्लस आता ऑगस्ट या 2 महिन्याचे अशा बहिणींना एकत्र 3000 रुपये मिळणार आहेत, बरोबर. आणि ज्यांना बाकी सर्व हप्ते, जुलैचा पण हप्ता मिळाला आहे, मग अशा बहिणींना फक्त 1500 रुपये येतील ऑगस्टचे. आणि पुढील काही दिवसात लवकरच आता हप्ता येणार आहे.